नमस्कार. आज बऱ्याच दिवसानंतर Apale Jagच्या या चॅनलवर बोलण्याचाही वेळ आणि प्रसंग येतो आहे आणि त्यानिमित्तानं तुम्हा सर्वांशी दोन गोष्टी बोलाव्यात असाही योग येतो आहे. अनायासे गुढीपाडवा आहे. आपल्याकडं 3.5 मुहूर्तातला एक असा समजला जातो आणि म्हणून आज मुद्दामून जरा खटपट केली. गेल्या वर्षभरात या सगळ्यामध्ये खंड पडला होता. त्याचं कारण असं की माझ्या पिढीला ही तंत्र अजूनही नीट पाहिजे तशी जमत नाहीत आणि तो सगळा मेळ बसेपर्यंत आम्हाला किंवा मला जे सांगायचं आहे ते हळूहळू मागं पडत जातं. विषय मग शिळे होत जातात आणि ताज्या विषयावर काही बोलायचं म्हटलं तर मग हाताशी सगळी यंत्रणा लागते. अजूनही त्यामध्ये मला प्रावीण्य काही मिळवता आलेलं नाही आहे, त्यामुळं थोडं परावलंबित्व येतं या नव्या तंत्रामध्ये. आणि तरीसुद्धा थोडी खटपट करून आज पुन्हा हा प्रयोग नव्या किंबहुना माझ्या पुढच्या पिढीच्याही पुढच्या पिढीकडनं म्हणजे नातवंडांच्या पिढीकडनं हा एक प्रयोग नवीन पुन्हा सुरू करावा असं म्हणतो. सुदैवानं आज गुढीपाडवा आहे, त्याच निमित्तानं बोलावं असं मला वाटलं. आपल्याकडं शालिवाहन शक हा 1947 आज चैत्र प्रतिपदेपासून सुरू होतोय. शालिवाहनांचं राज्य किंवा सातवाहनांचं राज्य आपल्याकडे सुरू होऊन स्वाभाविकतः एवढी वर्ष झाली. इसवी सन पूर्व 78, इसवी सन पूर्व साधारण 200 वर्ष म्हणूया. आता इसवी सन सुरू झाल्यानंतर 78व्या वर्षी म्हणजे इसवी सन 78मध्ये गौतमीपुत्र सातकर्णी हा महापराक्रमी राजा सत्तेवर होता आणि त्यांचं राज्य पुढं आणखीन 230 वर्ष टिकलं. आधीचेही 200 वर्ष त्या सातवाहनांचंच राज्य होतं. म्हणजे एकूण सातवाहनांचं राज्य जवळजवळ 300-400 450 वर्ष होतं. इतका प्रदीर्घ काळ या सातवाहनांनी आपल्या इथं महाराष्ट्रावरती राज्य केलेलं आहे. हे सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी, हे सातकर्णी हे त्यांचा राजवंश आहे आणि गौतमीपुत्र म्हणजे त्याची आई गौतमी. आता आईचं नाव आपल्या नावाच्या आधी लावायचं, नावामध्ये आईचं नाव लावणं हे आजच्या काळात अगदी अलीकडं आलेली पद्धत आहे. म्हणजे आपण आता शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या सुद्धा नावाच्या पाट्या ह्या आधी आपलं नाव, मग आईचं नाव, मग बापाचं नाव, मग आडनाव असं लावायला सुरुवात केली. म्हणजे आपल्या नावामध्ये आईचं नाव हे यायला लागलं. आता आपल्या प्रॉपर्टीवर सुद्धा, स्थावर जंगम मालमत्तेवर सुद्धा आईचं नाव लावायचं. नवीन जी घरांची योजना आहे त्या घरावर आईचं नाव यायला पाहिजे. थोडक्यात म्हणजे आईच्या नावाला आजच्या काळामध्ये स्थान आलं.
सातवाहनांच्या काळामध्ये ते होतं हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, कारण गौतमीचा पुत्र म्हणून त्या सातकर्णी महापराक्रमी जो होता त्यानं आपल्या नावामध्येच आईचं नाव लावलेलं आहे. ही परंपरा आपल्याकडं 1947 वर्षापूर्वी किंवा 2000 वर्षापूर्वीची आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मधला एक काळ जो असतो आक्रमणाचा किंवा गुलामगिरीचा, त्यामध्ये ह्या प्रथा सगळ्या नाहीशा होतात आणि त्याच्यावर सतत ठोकून काढत आपण हे कसं चुकलं, ते कसं चुकलं, आमचा इतिहास कसा वगैरे वगैरे बडबडत असतो. ते काही खरं नसतं. बोलून चालून गुलामीचा आणि आक्रमकांचा तो राज्यकर्ता काळ असतो. त्यामुळं आपल्याला त्याचा विचार न करता ह्या आधीच्या परंपरांचा विचार केला पाहिजे. 78व्या वर्षी इसवी सनाच्या हे सुरू झाल्यामुळं स्वाभाविकच आत्ता जे 2025 हे ग्रेगरियन कॅलेंडरप्रमाणे वर्ष चालू आहे, इंग्रजी वर्ष, त्याच्या मागं 78 वर्ष असतं. म्हणजे ग्रेगरियन कॅलेंडरप्रमाणे 2025 हे सुरू झालं आत्ता आणि शालिवाहन शक मात्र 1947 आला, म्हणजे 78 वर्षांचं ते अंतर आहे. आता शालिवाहनांप्रमाणे विक्रम संवतसुद्धा सुरू झालेला आहे नंतरच्या काळामध्ये. उज्जैनीला जो महापराक्रमी विक्रम राजा होता, विक्रमादित्य, त्याच्या नावानंही शक सुरू झाला. विशेषतः मध्य भारतातले अनेक लोक, गुजर, मारवाडी वगैरे जे व्यापारी लोक आहेत त्यांच्याकडे दिवाळीला त्यांचं वर्ष बदलतं आणि विक्रम संवत सुरू होतं, ते वेगळं. शिवशक आपल्याकडे सुरू झाला. शिवराज्याभिषेक जो झाला तेव्हापासून शिवाजी महाराजांनी शिवशक सुरू केला. आपण शिवाजी महाराजांचं एवढे पराक्रमाचे गुण गातो, पण त्यांचा शिवशक मात्र मधल्या काळामध्ये आपोआप मागं पडला. त्याच्याशिवाय युधिष्ठिर शक नावा अनेक शक आहेत, अनेक लोकांनी आपल्या नावानं कालगणना सुरू केलेली आहे आणि त्यातला हा पाडव्याचा सण जो आहे तो शालिवाहन शक सुरू होतो, जो साधारणतः महाराष्ट्रामध्ये असतो. सगळ्या जगभर किंवा भारतभरसुद्धा शालिवाहन शक नाही आहे, तो महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं आहे. त्याचं कारणच आहे की त्यावेळेला महाराष्ट्र म्हणजे पैठण होतं, म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये माझे नांदते आजोळ अशी मराठी भाषा म्हणते, अशी सोपानदेवांनी त्याचे वर्णन केलं आहे. आढळेल तुम्हा तेथे जीवीचा जिव्हाळा असं मराठवाड्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये पैठण क्षेत्री जे राज्य होतं ते म्हणजे महाराष्ट्राची राजधानी होतं. म्हणजे आजचं साधारणपणे संभाजीनगर म्हणूया आपण त्याला, तर तिथं ती राजधानी होती आणि तो मध्य महाराष्ट्र किंवा मध्य भारत असं सुद्धा म्हणायला काय हरकत नाही. खरं म्हणजे नागपूर आणि मध्य भारत, मध्य प्रदेश हा भारताचा साधारण मध्य आहे आणि तिथंपर्यंत हे सातवाहनांचं राज्य होतं. आत्ता हे विश्वावसू नावाचं जे संवत्सर सुरू झालं, अशी प्रत्येक संवत्सराला एक याप्रमाणे 60 नाव आहेत. म्हणजे 60 नावांनंतर पुन्हा पहिलं संवत्सर सुरू होतं.
60 वर्षानंतर गुरु आणि शनी, गुरुची एक प्रदक्षिणा सूर्याभोवती होण्याला 5 वर्ष लागतात आणि शनीची 2 वर्ष लागतात. या दोघांचा मेळ म्हणजे दोन्ही पूर्वस्थितीला येण्याला 60 वर्ष लागतात, दोघं एकत्र पुन्हा पूर्वस्थितीला. म्हणून आपल्याकडं 60 वर्षांचं महत्त्व आहे. ही 60 संवत्सरं पार झाली की एक फेरा आपल्या कालगणनेचा पूर्ण झाला असं आपण मानतो. म्हणूनच आयुष्याची सुद्धा 60 वर्ष पूर्ण होण्याला तिथं महत्त्व आहे. साठी शांत करतात त्याचं कारण या कालगणनेनुसार ही ग्रहस्थिती पुन्हा ती आली आणि अशी आयुष्यात माणसाच्या आयुष्यात सध्याच्या एकदाच येऊ शकते ना, जास्तीत जास्त 120 वर्ष काय माणूस जगत नाही, म्हणजे दुसरा फेरा काय आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळं एकदाच साठी ती ग्रहस्थिती आपली येणार असतील तर आपलं आयुष्य 60 वर्षाच्या दुप्पट काय असू शकत नाही. आणि म्हणून साठी शांत करण्याची आपल्याकडं म्हणजे एक फेरा कालगणनेचा पूर्ण झाला, अशी 60 संवत्सरं पूर्ण झाली. आजचं संवत्सर हे विश्वावसू असं त्या संवत्सराचं नाव. अशी अनेक संवत्सर आहेत दरवर्षी, ते विभवनाव, विप्लवनाम, अमुक तमुक अशी असतात. चैत्र पाडवा हे आपण म्हणतो की तो शुक्ल पक्ष आहे, पण शुक्ल पक्षात जरी असला तरी उत्तर भारतामध्ये हा चैत्र पौर्णिमेपासून सुरू होतो. आपण अमावस्येपासून म्हणजे प्रतिपदेपासून सुरू करतो महिना, तिकडे उलट परिस्थिती असते, तिथं पौर्णिमेपासून महिना सुरू करतात, म्हणजे पौर्णिमेनंतरची प्रतिपदा. असा हा कालगणनेचा सगळा भेद असला तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी विचार केला तरी ते हिंदू नववर्ष वगैरे नाही आहे, ते चांद्रवर्ष आहे आणि चांद्रवर्ष आपल्याकडे मानलं जातं. म्हणून म्हणजे खरं तर इस्लामी राष्ट्रात सुद्धा चांद्रमास धरलेला आहे, म्हणून ते काही हिंदूंचं आहे असं नाही आहे, पण आपल्याकडं परंपरेनं ते हिंदू म्हणजे सातवाहनांचं आहे म्हणून आपण ते म्हणतो एवढंच. तरीसुद्धा याला महत्त्व आहे. पण हे कालगणना ही सगळी बाजूला ठेवूनसुद्धा आपलं सौरवर्ष जे आहे ते खरं म्हणजे आपण मान्य केलं पाहिजे. ते 22 मार्चला सुरू होतं, म्हणजे ज्या वेळेला वसंत संपात बिंदूनंतर आपल्याकडं समान स्थिती येते दिवस आणि रात्रीची, तिथंपासून सूर्य बदलायला सुरू करतो आणि आपलं उत्तरायण सुरू करतो वगैरे, तिथंपासून आपलं सौरवर्ष सुरू होतं आणि ते आपलं राष्ट्रीय पंचांग आहे जे आपल्या संसदेनं मान्य केलेलं आहे, जे 60 पंचांग एकत्र करून आणि धर्म मार्तंड सगळे, खगोलशास्त्रज्ञ सगळे, त्याच्यामध्ये डॉक्टर मेघनाथ साहा हे अध्यक्ष होते, त्यांनी ही समिती फॉर्म करून नेहरूंच्या काळामध्ये आणि त्याला 1957 साली आपल्या संसदेनं मान्यता दिलेली आहे. ते सौरवर्ष आपण पाळलं तर अधिक सोयीचं आणि अधिक संयुक्तिक होईल असं मला वाटतं. तथापि गुढीपाडवा साजरा करायला काही हरकत नाही. माणसाची एक उत्साहाची सुद्धा एक इच्छा असते आणि त्यानुसार शोभायात्रा काढतात, गाण्याचे कार्यक्रम करतात, काही संचलनं काढतात, झेंडावंदनं करतात, गुढ्या उभा करतात, पक्वान्न खातात, अभ्यंगस्नानं करतात. ह्या सगळ्यामध्ये माणसाला एक आनंद साजरा करण्याची एक इच्छा असते आणि त्यात समाधान वाटतं, माणसाला आपलं आयुष्य वाढलं असं वाटतं. खरं तर हे जग आनंदानंच भरलेलं आहे, दुःख आपण निर्माण करतो. गेला महिना फाल्गुनाचा जो होळीचा होता त्या दिवशी बऱ्याच लोकांनी दंगल आणि ते रंगपंचमी वगैरे अनंत प्रकार करून झाले. त्याला बऱ्याच लोकांनी नाकही मुरडली, तथाकथित सभ्य प्रतिष्ठित लोकांनी, काय धुडगूस चालवला आहे म्हणून. अहो, तो धुडगूस घालायसाठीच एक दिवस दिलेला आहे माणसाला. माणसाला एक दिवस जसं चांगलं वागावं असं वाटतं तसं वाईट वागावं असं सुद्धा वाटत असतं. म्हणून वाईट वागण्यासाठी एक दिवस नेमून दिला होळीचा आणि त्याच्यानंतर होळीचा महिना संपल्यानंतर हा नवीन वर्षाचा सण साजरा करावा, यात काही गैर नाही. आनंदानं साजरा करूया आणि हे नववर्ष असंच आनंदाचं कायम शेवटच्या फाल्गुन महिन्यापर्यंत जावो अशी माझ्या वतीनं तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज हा उपक्रम जो पुन्हा मी सुरू करतोय त्याला आपणही अनंत पसंती द्यावी, सबस्क्राईब करावं आणि हा उपक्रम चालू ठेवावा अशी मनापासून प्रार्थना.